नमस्कार, माझं नाव योगेश्वर Aher, परभणी जिल्हा प्रतिनिधी. तर आपण आहोत आज लोहगाव या गावामध्ये आहोत. लोहगाव, तालुका परभणी, जिल्हा परभणी. तर लोहगावमध्ये आपण 9011 या प्लॉटवर सध्या उभे आहोत. सखाराम देशमुख असं या शेतकऱ्यांचं नाव आहे लोहगावचे. तर त्यांनी यावर्षी 9011 या दोन पाकिटांची लागवड केलेली आहे. तर आपण अगोदर बघू शकतात की एवढा पाऊस होऊन सुद्धा आजही 9011 स्टे ग्रीन आहे आणि सरळ उभी आहे. आणि त्याच्यानंतर 9011चे दुसरे गुण आपण बघूयात. तर 9011 हे जे आपण झाड बघतोय स्टीम, हे झाड एकदम मजबूत आहे. मजबूत असल्यामुळे हे या पावसामुळे खाली पडलेलं नाही आहे. त्याच्यानंतर 9011 या व्हरायटीचे बोल जे आहेत, हे बोल साईज ही बिग बोल साईज आहेत, मोठ्या बोंडाची व्हरायटी आहेत. आणि विशेष म्हणजे शेंड्यापासून आपण सगळ्यात वरचं बोंड जर बघितलं, सगळ्यात वरच्या बोंडापासून तर खालच्या सगळ्यात खालच्या बोंडापर्यंत याची साईज ही एकच साईज आहे. त्याच्यानंतर या झाडाचे बोल काउंट आपण अवरेज 10 झाडाचे बोल काउंट केलेले आहे. तर याचे अवरेज बोल काउंट हे 86 बोल काउंट आलेले आहे. तर आपण मधीसुद्धा बघू शकतात ही व्हरायटी 9011 बोल काउंट याचे एकदम excellent bole count, stay green. आणि विशेष म्हणजे याच्यावर रस शोषण जे किरणारी किडी आहेत ती फार कमी आलेली आहेत. तर आपण या शेतकऱ्यांच्या मनोगत घेतलेला आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की फक्त यांनी या व्हरायटीच्या 3 फवारण्या केलेल्या आहेत. 3 फवारण्या करूनसुद्धा ही व्हरायटी अशा स्थितीत आहे आज. तर न्यूजीवीड सीडची 9011 हे एक क्रांतिकारी वाण आहे आणि या व्हरायटीपासून शेतकऱ्यांचे जे आपण उत्पन्न म्हणतो हे वाढीसाठी हमखास मदत होणार आहे.